रिम झिम रिम झिम पावसाच्या सरी, रिम झिम रिम झिम पावसाच्या सरी, ओला चिंब तो झाला अहो शेतकरी, ओला चिंब तो झाला हो शेतकरी. पावसात काम करी कुणबीच तरी, भाताची आवणी घाई घाई करी. रिम झिम रिम झिम पावसाच्या सरी, ओला चिंब तो झाला अहो शेतकरी, अहो शेतकरी, अहो शेतकरी. भर पावसात चिखल पोटऱ्या परी, नाही डगमगत तो खरा शेतकरी. ऊन पावसाची तमा नाही तो करी, खरा घामाचा पैसा मागे तो तरी. रिम झिम रिम झिम पावसाच्या सरी, ओला चिंब तो झाला ओ शेतकरी, तो अहो शेतकरी. दिवसभर राबतो माझा शेतकरी, साध सुध खाऊन पोट भरवी तरी. कामच काम त्याच्या पाठीवरी, नाही डगमगत तो माझा शेतकरी. रिम झिम रिम झिम पावसाच्या सरी, नाही डगमगत तो माझा शेतकरी. चारा वैरणीची चिंता संध्याकाळी करी, आणि सकाळी उठल्यावर दुधाची केन भरी. रिम झिम रिम झिम पावसाच्या सरी, आणि माझा शेतकरी हा राबतोच खरी. अशा जीवन प्रवासात दिसे शेतकरी, म्हणूनच अन्नदाता आहे तो भारी. रिम झिम रिम झिम पावसाच्या सरी, आणि माझा शेतकरी हा खरं काम करी. रिम झिम रिम झिम पावसाच्या सरी, ओला चिंब होतो तो माझा शेतकरी. दिवसभर राबतो माझा शेतकरी. साध सुध खाऊन अहो पोट भरवी तरी, कामच काम त्याच्या पाठीवरी. नाही डगमगत तो माझा शेतकरी. रिम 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 झिम रिम झिम पावसाच्या सरी, ओला चिंब झाला तो माझा शेतकरी, तो माझा शेतकरी. चारा वैरणीची चिंता संध्याकाळी करी आणि सकाळी उठल्यावर दुधाची केन भरी. अशा जीवन प्रवासात दिसे शेतकरी, म्हणूनच अन्नदाता आहे तो भारी. रिम झिम रिम झिम पावसाच्या सरी, ओला चिंब झाला तो माझा शेतकरी. ओला चिंब झाला तो माझा शेतकरी, तो माझा शेतकरी, तो माझा शेतकरी. धन्यवाद.
AMP चॅनलला सबस्क्राईब करा.